आज उपवासाची हलकी फुलकी पांढरी शुभ्र मऊसूत लुसलुशीत अशी खोबरा इडली बनणार आहे, तेही झटपट. इडल्या तर बऱ्याच खाल्ल्या असतील पण खोबरा इडली खाल्ली नसेल आणि तेवढीच अप्रतिम अशी चटणीसुद्धा बनणार आहे. फक्त पाच मिनिटांमध्ये हे पदार्थ बनवून तयार होते. तर त्यासाठी सर्वात प्रथम या ठिकाणी खोबरा किस घेतलेला आहे. जर घरात खोबरा किस नसेल, खोबरं असेल तर त्याची काळी परत काढून टाका आणि खोबरं खिसून घ्या. आता अर्धी वाटी शे अर्धी वाटी भगर आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. फक्त निवडायचा आणि मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे, भाजण्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. आता त्यामध्ये चार चमचे खोबरा किस घालायचा आहे. वाटीचं प्रमाण म्हणत असाल तर अर्धी वाटी खोबरा किस आहे. आता त्यामध्ये अर्ध्या चमच्यालाही थोडंसं कमी लिंबूसत्व घालायचं आहे. लिंबूसत्व ही लिंबापासूनच बनते, ते उपवासाला चालते. जर लिंब घरात असतील तर दोन लिंबाचा रस घाला आणि त्यामध्ये एक चमचा साखर घालायची आहे आणि रवेदार हे बॅटर फिरून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने. आता त्यामध्ये एक कच्चा बटाटा सालं काढून धुवून चिरून घालायचा आहे आणि गरजेनुसार त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर एकदम बारीक असं फिरून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता फिरवलेलं बॅटर एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि मिक्सरच्याच भांड्याला विसळून थोडंसं पाणी घालायचं आहे. आता छान हे मिक्स करायचं आहे. त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं उपवासाचं मीठसुद्धा घालायचं आणि मिक्स झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून आपण चटणी बनेपर्यंत हे बॅटर मुरू देणार आहोत. आता चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर भाजलेले शेंगदाणे, मूठभर खोबरा किस, त्याच्याऐवजी खोबऱ्याचे तुकडेसुद्धा घालू शकता, लाल मिरच्याचे तुकडे, दोन चमचे दही, चवीपुरतं उपवासाचं मीठ, थोडीशी साखर आणि कढीपत्ता जरूर टाका, याचा फ्लेवर खूप छान येते. आणि थोडं थोडं पाणी घालून एकदम बारीक हे फिरून घ्यायचं आहे. जर तुम्ही कोथिंबीरी खात असाल तर ती घातली तरी चालेल. आता त्यामध्ये तडका देण्यासाठी तडक्यामध्ये तेल, जिरं, कढीपत्ता, मिरच्या छान कडकडल्यानंतर हा तडका या चटणीवर द्यायचा आहे. तर एका मिनिटापेक्षाही कमी वेळ लागतो ही चटणी बनवण्यासाठी आणि ही चटणी या ठिकाणी तयार झालेली आहे. तोपर्यंत बॅटरसुद्धा छान असं मुरलेलं आहे. तर थोडंसं घट्ट वाटत आहे तर थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालायचं आहे. जसं नॉर्मल इडलीसाठी आपण बॅटर भिजवतो तशाच पद्धतीने हे बॅटर भिजवायचं आहे. तर साबुदाणाही छान पाणी पिते, त्यासाठी थोडंसं पाणी पहिलेच जास्त घाला. हे पहा या ठिकाणी बॅटर तयार आहे. तर सगळ्यात शेवटी खायचा सोडा घालायचा आणि त्यावर थोडंसं पाणी घालून छान हे मिक्स करायचं आहे. सोडा टाकल्याबरोबर हलकं असं बॅटर तयार होते. आता हे करत असताना मी गॅसवर कढईत पाणीसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलं होतं. जेव्हा गरम पाणी झालं तेव्हाच यामध्ये सोडा घाला.
तर पाहू शकता छान अशी जाळी आलेली आहे आणि बॅटर छान असं फुललेलं आहे. तर बॅटर हे तयार आहे. तर कढईतलं पाणी उकळलेलं आहे, गॅसची फ्लेम बारीक केली, त्यावर चाळणी ठेवायची. आता चाळणीमध्येच ह्या इडल्या बनणार आहे. तर सुती कपडा छान ओला करून थोडासा पिळून तो चाळणीवर अथरायचा आहे आणि त्यामध्ये पळीच्या साहाय्याने अशा पद्धतीने बॅटर हे घालायचं आहे. आता चाळणीतली इडली खूपच मस्त, हलकी फुलकी, मऊसूद आणि खूप झटपट अशी बनवून तयार होते. फक्त तीन मिनिटापर्यंत फुल गॅसवर होऊ द्यायची आहे. तीन मिनिटामध्ये इडलीही तयारच होते. तर पाहू शकता पांढरी शुभ्र आणि खूप छान अशी फुललेली आहे. तर हाताला बिलकुल चिटकत नाही, तर या ठिकाणी ही झालेली आहे. तर आपण अलगद असा कपडा काढून घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने सगळ्या इडल्या मी बनवून घेणार आहे. आता थोडं थंड झाल्यानंतर ही इडली काढून काढून घ्यायची आहे. तर बिलकुल कपड्याला चिटकत नाही आणि याची जाळीही पहा किती मस्त अशी ही आलेली आहे. तर सर्व इडल्या ही अशाच पद्धतीने बनवून तयार झालेल्या आहेत आणि चटणीही तयार आहे. तर इडलीची जाळीही पहा, खूप अशी मऊसूद हलकी फुलकी अशी इडली झालेली आहे. आणि याच्या आतमध्येही पहा खूप छान अशी जाळी आलेली आहे. एकदम स्पंजवाणी ही इडली झालेली आहे, बिलकुल अशी गच्च झालेली आहे. त्यासोबत ही अप्रतिम अशी चटणी झालेली आहे. आजचा हा उपवासाचा बेत तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि जर आवडला तरच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही उपवासाची खोबरा इडली एकदा तरी जरूर करून पहा आणि कशी झाली ती कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.